नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री किसनलाल नथमल गोयनका महाविद्यालय सायबर सुरक्षा कार्यशाळा. श्री किसनलाल नथमल गोयनका कला वाणिज्य महाविद्यालय, कारंजा लाड येथे राष्ट्रीय सेवा योजना व कारंजा पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर सुरक्षा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप येवले, प्रमुख वक्ते श्री प्रदीप पाडवी, उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा श्री दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस निरीक्षक कारंजा शहर, तसेच श्री अमोल पुरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सायबर क्राईम ब्रँच वाशिम हे उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर क्राईम ब्रँच वाशिमचे श्री अमोल पुरी यांनी सायबर सुरक्षाबद्दल मार्गदर्शन करीत ऑनलाईन पद्धतीने पैशाची फसवणूक कशी होते याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्राध्यापकांसोबत संवाद साधला. तसेच श्री दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस निरीक्षक कारंजा शहर यांनी महाविद्यालयातील विद्यार्थिनी विद्यार्थी यांना होणारा त्रास, कौटुंबिक स्तरावर होणारी भांडणे याबाबत जागरूकता निर्माण करण्यासंबंधी मार्गदर्शन केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा श्री प्रदीप पाडवी यांनी विद्यार्थ्यांना पोलीस खाते व त्यामधील विविध कलमांबद्दल माहिती दिली. डॉक्टर प्रदीप येवले यांनी सायबर सुरक्षेबद्दल माहिती दिली. तसेच पोलीस खात्यांद्वारे आयोजित या सप्ताहाचे आयोजनाबद्दल पोलीस विभागाचे आभार मानले. विद्यार्थ्यांची कोणत्याच प्रकारची फसवणूक होऊ नये यासाठी सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक दीपाली तायडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अतुल कुमार महाले यांनी केले. या कार्यक्रमाला वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापिका, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बलजीत कौर ओबेरॉय, तसेच सर्व शिक्षक, कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होता. आमचं सेशन हे इंटरॅक्टिव्ह असते आणि ते इंटरॅक्टिव्ह झालं तरच तुमच्यापर्यंत पोहोचणार, एवढं लक्षात. सायबर क्राईम, दोन शब्दाचं एकत्रीकरण, सायबर क्राईम. काय वाटतंय, सायबर क्राईम म्हणजे काय? मुलापैकी एक सर पटकन, तुम्ही सुरुवातीपासून प्रश्न उत्तरे घेऊ. मुलापैकी मी बोट दाखवण्याच्या अगोदर तुम्ही उभे राहिले तर फारच चांगला. लगेच.
बर, अजून अजून
मोबाईलच्या संदर्भात जे काय काय म्हणतात ते?
हा अजून
ते फसवणूक होतात ते.
बर. सायबर आणि क्राईम. सायबरद्वारे घडल्या जाणारा प्रत्येक गुन्हा हा सायबरच्या कक्षेत येतो. टेक्नॉलॉजीच्या साहाय्यानं घडणारा प्रत्येक गुन्हा हा सायबर क्राईम मध्ये येतो. मग फक्त फसवणूक एवढं फक्त मर्यादित आहे का? नाही. तुमच्यासाठी म्हणून सांगतो, टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने आजच्या घडीत घरफोडी, चोऱ्या ह्या तर फारच दूरच्या गोष्टी. फसवणूक तुम्ही जनरली पाहता, पण I P C अंतर्गत येणारे जेवढे गुन्हे आहेत त्याला कुठं ना कुठं सायबरचा टच आहे. टेक्नॉलॉजी म्हणजे फक्त कम्प्युटरच आहे का? टेक्नॉलॉजी म्हणजे फक्त कम्प्युटरद्वारे घडणारे गुन्हे असं म्हणू शकतो का आपण? नाही. तर आज तुमच्या प्रत्येकाच्या खिशात एक छोटा कम्प्युटर आहे, जो की कोणता? मोबाईल. हा मोबाईल जेवढा वापरण्यासाठी सोपा आहे ना, तेवढा तुम्हाला विकण्यासाठी पण सोपा आहे. वैयक्तिक तुमचं अस्तित्व मोबाईल कधीही विकू शकते, याच्यात तीळ मात्रही शंका नाही. इथे किती जण आहेत जे मोबाईल वापरतात, ज्यांचा स्वतःचा पर्सनल हँडसेट आहे? हात वर करा, तुम्ही काही म्हणणार नाही.
ज्याच्याकडे नाही आहे ज्याच्याकडे नाही आहे ते विचार.
बरं, असं कोणी आहे का ज्याच्याकडे मोबाईलच नाही आहे?
आहे काय?
सर्वात सुखी प्राणी भारताच्या पाठीवर असणारे सर्वात सुखी प्राणी ज्यांच्याकडे मोबाईल हा विषयच नाहीये आणि तेच सर्वात सेफ आहे. आपण जे आजचे डिव्हाइस वापरतो त्याला काय म्हटलं जाते? स्मार्टफोन. काय शब्द आहे? स्मार्टफोन. तुम्ही खरंच एवढे स्मार्ट आहे का की तो स्मार्टफोन हँडल करू शकता? मग नाही आहे तर वापरता कशाला? साधे साधे प्रश्न आहे की तो स्मार्ट डिव्हाइस वापरणे इतकं तुम्ही स्मार्ट नाही आहे, मग तुम्ही वापरता कशाला? छोटा डब्बा घेऊन काय फिरत? काम काय आहे तुमचं? फक्त घरी कनेक्टिव्हिटी किंवा मित्रांसोबत कनेक्टिव्हिटी एवढंच ना. मग एवढा स्मार्ट डिव्हाइस घेऊन फिरण्याची काय गरज? गरज याची पडली की सर्व जग हे आभासी झालं. आज तुम्ही बेंचच्या बाजूला बसणार ना, तुम्ही साधा प्लॅटफॉर्मवर जा किंवा बस स्टॉपवर जा किंवा बसमध्ये जा. आधी बसमध्ये एवढ्या ओळख्या होत होत्या ना की तो मरत्या केपेसाठी सुद्धा तुम्हाला धावून येणारे असे कॉन्टॅक्ट त्यावेळी डेव्हलप होत होते. आज होते का? कारण आपलं चेहरा आपले डोळे कशात गुंतले असते?
रेझिंग डे हा स्टार्ट होतो. या रेझिंग डे निमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात. पोलीस आहेत आपल्या जीवाचे, संपत्तीचे, त्याचप्रमाणे मूलभूत हक्क आहे यांचे रक्षण करण्यासाठी आहे.
पंधरा वीस वर्षापूर्वी आपल्या नागरिकांचे प्रश्न वेगळे होते, आता वेगळे प्रश्न आहेत, वेगळ्या प्रकारचे आहेत. सायबर क्राईम पूर्वी नव्हता, आता आहे. महिलांचे प्रश्न पण होते पूर्वी, त्याचे स्वरूप आता बदललेलं आहे. सोशल मीडिया आला आहे. तर या अर्थाने नागरिकांना जो त्रास होतो तो त्रास होऊ नये याच्यासाठी एक म्हणून आम्ही शाळेमध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या कॉलेजमध्ये वगैरे आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलो. एकोणीसशे एकसष्टच्या अगोदर महाराष्ट्र पोलीस पोलीस होते, इथं पण होते, मुंबईला पण होते, पण ते वेगळ्या नावाने होते. तुमचा जो कारंजा आहे, कारंजा हा सिपेंड वेरा प्रांतमध्ये होता, म्हणजे ते सिपेंड वेरा प्रांतचे पोलीस होते. मराठवाड्यामध्ये हैदराबाद होता, आमच्या उत्तर महाराष्ट्र पुन्हा मुंबईला मुंबई पोलीस होते, त्याला अडजॉइनिंग गुजरात होते. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे काही लोकांना माहित नसेल महाराष्ट्र कसं काय महाराष्ट्र कसं काय झालं असते स्टेट झालं. त्याच्यापैकी मराठी बोलणाऱ्यांपैकी एक महाराष्ट्र स्टेट क्रिएट झाला. बाजूला जो गुजरात आहे, गुजरात मुंबई मुंबई पोलीस मुंबई प्रांतामधून गुजरात स्टेट झाला. सिपेंड प्रांत सिपेंड बेरा प्रांतामधून हा वऱ्हाड प्रांत हा महाराष्ट्राला अटॅच झाला आणि मराठवाडा हा महाराष्ट्राला अटॅच झाला, हैदराबाद. या अर्थाने जर महाराष्ट्र पोलिसांचा जो फ्लॅग आहे तो दोन टाकलेला होता. त्याच्या अगोदर मुंबई पोलिसांचा, मुंबई पोलीस सिपेंड बेरा यांचे फ्लॅग वेगवेगळे झाले.
प्रतिनिधी दिनेश रघुवंशी, कारंजा लाड, वाशिम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.